नमस्कार मित्रांनो, मी rahul wagh. मित्रांनो, कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणजेच C C आयच्या कपास किसान या मोबाईल ॲपवर नोंदणी करण्याची शेवटची तारीख तीस सप्टेंबर आहे. म्हणजेच आता आपल्याकडे फक्त दोन दिवस नोंदणी करण्याकरता या ठिकाणी उरलेले आहेत. मित्रांनो, नोंदणी केल्याशिवाय तुम्हाला तुमचा कापूस हमीभावात C C I कापूस खरेदी केंद्रावर विकता येणार नाही. मित्रांनो, ऑक्टोबरपासून C C I आपल्या खरेदी केंद्रावर कापूस खरेदीला सुरुवात करणार आहे. मित्रांनो, ही खरेदी प्रक्रिया पूर्णपणे पेपरलेस असणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात या सर्व प्रक्रियेबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. मित्रांनो, कपास किसान मोबाईल ॲपद्वारे नोंदणीची अंतिम तारीख ही तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. म्हणजेच आता फक्त अवघे दोन दिवस नोंदणी करण्याकरता शेतकऱ्यांकडे उरलेले आहेत. आता नोंदणीचे महत्त्व काय आहे, तर नोंदणीशिवाय शेतकऱ्यांना कापूस हमी भावात हा C C I केंद्रावरती विकता येणार नाही. C C I केंद्रावर आता कापूस खरेदीची प्रत्यक्ष सुरुवात ही ऑक्टोबरपासून C C I केंद्रावरती होणार आहे. कापूस खरेदीची व पेमेंटची प्रक्रिया ही C C I पूर्णपणे पेपरलेस राबविणार आहे. मित्रांनो, C C I केंद्रावर कापूस विकण्याकरिता काही महत्त्वाच्या अटीसुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. तसेच कापसाच्या भावावरती सुद्धा परिणाम करणाऱ्या गोष्टी आहेत, त्या कोणकोणत्या आहेत या ठिकाणी याबाबत माहिती पाहूया. मित्रांनो, C C I खरेदी केंद्रावर कापूस विकण्यासाठी तुमच्या कापूस पिकाची नोंद ही सातबारा उतार्यावर ई पीक पाहणीद्वारे केलेली असणे अनिवार्य आहे. मित्रांनो, हमीभाव जरी ठरवण्यात आलेला असला तरी कापसातील आर्द्रता तसेच धाग्याची लांबी यावर अंतिम कापसाचे दर हे ठरविले जाणार आहे. कापूस खरेदीवेळी कापसातील आर्द्रता म्हणजेच कापसातील ओलावा हा बारा टक्क्यापेक्षा कमी असणे गरजेचे आहे. मित्रांनो, आर्द्रता ही बारा टक्क्यापेक्षा जास्त असल्यास अशा कापसाची खरेदी ही C C आयद्वारे केली जाणार नाही. तसेच मित्रांनो, आठ टक्क्यापेक्षा जास्त ते बारा टक्क्यापर्यंत आर्द्रता असणाऱ्या कापसाच्या भावात आर्द्रतेच्या प्रमाणानुसार ही C C आयकडून कपात केली जाणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच नवीन माहिती आता पुढील व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.